या आहे अळीवाच्या बिया किंवा अळीव सीड्स याला असं म्हणतात. हे छोटे छोटे दिसणाऱ्या बिया असल्या तरी पण हे सुपर सीड्स किंवा सुपर फूड म्हणून याला ओळखले जाते. बघा, या अळीवाला अनेक नावं आहेत. कोणी याला हळीव म्हणतात, कोणी हलीम म्हणतात किंवा याला गार्डन ग्रेस सीड्स असं सुद्धा म्हणतात किंवा याला खेडे भाषेत किंवा शह खेड्यामध्ये याला कमरकस असं सुद्धा म्हणतात. यामध्ये लोह, फायबर, प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई, हिमोग्लोबिन वाढीसाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे. बाळंतिणीला दूध देण्यासाठी पण याचा वापर केला जातो. कंबरदुखीसाठी आणि केस गळतीवर तर याचा रामबाण इलाज आहे. जर तुम्ही रोज एक चम्मच हे जर खाल्लं तर तुम्हाला केस गळती होणार नाही किंवा कमर तुमची कधीही दुखणार नाही. चला तर मग यापासून आज आपण मस्त अशी रेसिपी बनवूया, तेही अगदी झटपट. बघा, खोबरं घेतलेले आहे मी, ओल्या नारळाचे तुकडे, अगदी काही तुकडे घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा, हे आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची आणि यापासून जे निघणारं दूध आहे किंवा यापासून निघणारा जो चोथा वेगळा करायचा आहे आणि याचं फक्त आपल्याला पाणी पाणी घ्यायचं आहे. बघा, असं छान असं बारीक झालेलं आहे हे. आता आपल्याला चाळणीच्या मदतीने याला चाळून घ्यायचं आहे आणि जो आतलं जे आपल्याला पाणी आहे तेच घ्यायचं आहे आणि हे जो वरचा चोथा आहे त्यापासून आपण चटणी बनवू शकतो किंवा कशातही आपण हे यूज करू शकतो फेकून न देता. बघा, आता आपल्याला जे पाणी निघालेलं आहे त्याचा वापर करायचा आहे. हे पाणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. आता मी अळीव दोन चम्मच कढईमध्ये टाकून घेत आहे. सर्वात आधी अळीव असंच टाकायचं, कोरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, गॅस सुरू केलेली आहे आणि आता मंद गॅसवर याला चटचट फुटतपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. अळीव काही मिनिटातच भाजून तयार होणार. बघ, याला काही एखादाच मिनिट पण लागणार नाही, एवढ्या लवकर हे अळीव भाजल्या जातील. छान असे तिळाप्रमाणे चुटचुट फुटायला लागले म्हणजे आपण हे गॅस बंद करूया. अळीव भाजताना गॅस मोठी करायची नाही एवढं मात्र लक्षात ठेवायचं, नाहीतर अळीव जळून जाणार आणि आपली जी पदार्थ आपण करणार आहे किंवा जी रेसिपी करणार आहे ती छान लागणार नाही. बघा, अळीव छान फुटलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही तूप घ्या चालेल. अर्धा चम्मच तूप टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आधी आपण भाजून घेतलं, आता याला छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. अगदी काही सेकंदच परतायचं आहे, कारण हे भाजून तयार आहे. याला छान असं टेस्ट येण्यासाठी किंवा अगदी छान असं लागण्यासाठी आपण हे तुपामध्ये परतून घेणार आहे. बघा, तुपामध्ये परतून छान झालेला आहे. याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, डार्क रेड कलर झालेला आहे बघा. आणि आता हे गॅस बंद करायची आणि बंद गॅस करून थोडंसं याला परत परतून घ्यायचं. आता हे छान पूर्णपणे भाजून तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता जे आपण दूध काढून घेतलं होतं नारळाचं किंवा नारळाचं जे पाणी काढून घेतले होतं ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं. हे अळीव आणि जे नारळाचं आपण जे दूध काढून घेतलं ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे ओळ्या ओल्या नारळाचे खोबऱ्याचे तुकडे नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये पण भिजवलं तरी चालेल किंवा आपल्या साध्या गाईच्या किंवा म्हशीच्या दुधामध्ये थोडा वेळ भिजवून ठेवायचं दहा ते पंधरा मिनिट. हे बाजूला ठेवून देऊया. आणि एक बाउल मी घरातलं आपलं रेग्युलर दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरचं. याला आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बघा, तुमच्याकडे गाईचं किंवा म्हशीचं जे दूध अवेलेबल असेल वेळेवर ते घ्या. याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली की बघा आपण जे दहा ते पंधरा मिनिट हे भिजवून ठेवलेलं होतं ते आता यामध्ये टाकून द्यायचं आहे. जे अळीव आपण भिजवून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून द्यायचं. अळीव यामध्ये टाकल्यानंतर याला छान असं फिरवून घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दूध आणि अळीव छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला फिरवून घ्यायचं. बघा, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा भिजत अळीव ठेवू शकता आणि जर तुम्हाला इन्स्टंट अशी पटापट करायची असले तर दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही अळीव भिजत ठेवा, म्हणजे होऊन जाणार. अगदी मस्त अशी खीर तयार होणार आहे. ही खीर बाळंतिणीला खूप उपयोगी आहे. फक्त हे खीर गरोदर स्त्रियांनी नेहमी नेहमी खाऊ नये. एखाद्या वेळेस खाली तरी ठीक आहे, पण नेहमी गरोदर स्त्रियांनी ही खीर खाऊ नये, कारण ही गरम असते, त्यामुळे ही थंडीत खाल्ल्या जाते आणि गरम वस्तू गरोदर स्त्रियांना चालत नाही, त्यामुळे त्यांनी ही खीर खाऊ नये. अगदी बाळंतिणीला दूध वाढीसाठी किंवा दूध येण्यासाठी ही खीर खूप उपयुक्त आहे आणि महिलांना सध्या केस गळतीचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यावर ही खीर खूप उपयुक्त आहे. अळीव हे केस गळतीवर किंवा कमरदुखीवर रामबाण असा इलाज आहे. तुम्ही जर रोज असे अळीव भाजून ठेवले आणि एक चम्मच जर रोज खाल्ले सकाळी तर खूप उपयोगी आहे. बघा, हे छान झालेली आहे. आता यामध्ये जेवढे आपण अळीव घेतले दोन चम्मच, दोनच चम्मच साखर घ्यायची. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता, पण तुम्ही गूळ या स्टेजला नाही टाकायचा आहे. सगळी खीर झाल्यानंतर खाली उतरवल्यानंतर नंतर तुम्ही गूळ टाकायचा, नाहीतर मग खीर फुटून जाणार गूळ टाकल्यानंतर. आपण साखर या स्टेजला टा-, टाकली तरी चालेल. साखर आपण आता टाकून घेतलेली आहे आणि साखर पण छान होऊ द्यायची आहे. दोन चम्मच अळीवपासून एक बाउल खीर तयार होते, अगदी दोन वाट्या खीर. बघा, साखर छान अशी मेल्ट होऊ द्यायची यामध्ये आणि अळीव पण छान असं शिजून जाणार आणि हे सगळं छान एकजीव होऊन जाणार. बघा, ऑलमोस्ट होत आलेलं आहे. आता यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पूड टाकून घेतलेली आहे. हे पण छान फिरवून घ्यायचं आहे आणि खीर मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. मी गॅस बंद केली आहे. काही ड्रायफ्रूट्सचे काप आहे माझ्याकडे, ते मी यात टाकून घेतलेले आहे. काजूचे काप टाकलेले आहे आणि पिस्त्याचे पण थोडेसे काप टाकायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचे नसेल किंवा टाकायचे असेल तर तुमच्या इच्छेनुसार.
बघा, मस्त अशी खीर तयार झालेली आहे आणि ही खीर खूप पौष्टिक आहे खायला. सध्या भरपूर प्रमाणामध्ये थंडी पडत आहे आणि थंडीमध्ये आपण जर ही एक वाटी खीर रोज जरी खाल्ली किंवा आठवड्यातून एकदा जरी खाल्ली तर आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम अशी आहे. आपले केस गळणार नाही किंवा कमरदुखीचा जो स्त्रियांना त्रास असतो नेहमी नेहमी कमरदुखीचा, तो पण यापासून दूर होतील कुठलीही औषध न घेता. अगदी स्वस्त हे अळीव आहे, खूप महाग पण नाही. एक पाव अळीव हे चाळीस ते पन्नास रुपयाला मिळून जाणार आणि तेवढे अळीवपासून आपल्याला बरेचदा खीर होती किंवा लाडूसुद्धा त्यापासून होऊ शकते. मग स्वस्तात मस्त जर घरच्या घरी इलाज आहे तर आपण महिलांनी हे खायलाच पाहिजे. चला तर मग मस्त अशी खीर तयार झालेली आहे आणि दोन चम्मच अळीवपासून आपली एक बाऊल खीर तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.